महाराष्ट्रात सध्या एका महिला प्रोबेशनरी I S ऑफिसरचं नाव जोरदार चर्चेत असून ते वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. एक महिन्यापूर्वी पुण्यात सहाय्यक जिल्हाधिकारी पदावर रुजू झालेल्या Pooja Khedkar यांची एका महिन्यातच पुण्यामधून थेट वाशिमला बदली करण्यात आली आहे. पुण्यात प्रोबेशनरी I S म्हणून रुजू झाल्यापासून पूजा यांनी प्रशस्त कॅबिनची केलेली मागणी, वरिष्ठ अधिकाऱ्यांचं अँटी चेंबर बळकावणं, तसेच स्वतःच्या खासगी ऑडी कारवर लावलेला अंबर दिवा व महाराष्ट्र शासनाचा बोर्ड या सगळ्या प्रकाराबाबत पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी वरिष्ठांकडे अहवाल पाठवल्यानंतर सरंजामी थाट करत चमकोगिरी करणाऱ्या Pooja Khedkar यांचा सगळाच कारनामा आता उघड झाला आहे. परंतु पूजा मॅडमची वाशिमला उचलबांगडी झाल्यानंतरही हे प्रकरण थांबलं नाहीये. या मॅडमनी युपीएससीची परीक्षा देताना स्वतःला दृष्टीदोष असल्याचं मेडिकल प्रमाणपत्र सादर करत I S he post मिळवली अशी माहिती मिळत आहे. तसेच लोकसेवा आयोगाने पूजा यांना चार वेळा दिल्लीमधील एम्स हॉस्पिटलमध्ये मेडिकल चाचणीसाठी बोलावूनही पूजा यांनी प्रत्येक वेळी काहीतरी कारण सांगून जाणं टाळल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे आता पूजा यांची लाल दिव्याची ऑडी गाडीच नाही तर अपंगत्वावरूनही वाद सुरू झाला आहे. तर हे नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात mahatalks. तर वादग्रस्त ठरलेल्या Pooja Khedkar या युपीएससी दोन हजार बावीसच्या I S officer आहेत. पूजा यांचे वडील दिलीप खेडकर हे सुद्धा सेवानिवृत्त सनदी अधिकारी असून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे ते आयुक्त राहिले आहेत. नुकतीच पार पडलेली लोकसभेची निवडणूक दिलीप खेडकर यांनी नगर दक्षिण मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीकडून लढवली होती. तर पूजा यांच्या आई Manorama Khedkar या अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील भालगावच्या लोकनियुक्त सरपंच आहेत. उच्च शिक्षित घरातील असणाऱ्या पूजा यांनी मसुरीमधील I S training सेंटरमधून प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर तीन जून दोन हजार चोवीसला म्हणजेच लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणी होण्याच्या आदल्या दिवशी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात रुजू झाल्या. पूजा यांना पुणे जिल्ह्यात पाठवण्याचा निर्णय हा प्रशासकीय पातळीवर झाला होता, परंतु पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशिक्षणार्थी सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून रुजू होण्यापूर्वीच Pooja Khedkar यांनी पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे आणि निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती कदम यांना व्हॉट्सअपवरून मेसेज करून आपल्याला स्वतंत्र केबिन, दिमतीला स्वतंत्र कार, एक शिपाई आणि राहण्यासाठी स्वतंत्र घर उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती, अशी देखील चर्चा आहे. एका प्रशिक्षणार्थी सहाय्यक जिल्हाधिकाऱ्याला एवढ्या सुविधा उपलब्ध करून देणं हे शासकीय नियमात बसत नाही, त्यामुळे फक्त निवासस्थान उपलब्ध करून देण्यात येईल असं पूजा यांना जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कळवण्यात आलं होतं. आणि तीन जूनला Pooja Khedkar पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात रुजू देखील झाल्या. चार जूनला लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या दिवशी निवासी उपजिल्हाधिकारी असणाऱ्या ज्योती कदम यांच्यासोबत मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत केबिनमध्ये बसून कामकाजाचा अनुभव घ्यावा असं त्यांना जिल्हाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. मात्र पूजा यांनी ही सूचना नाकारत स्वतंत्र कॅबिनची मागणी केली. खरं तर प्रोबेशन काळात पूजा यांनी पुणे जिल्हाधिकारी, निवासी जिल्हाधिकारी आणि इतर शाखा अधिकाऱ्यांसोबत बसून कामकाज कसं चालतं याचा अनुभव घेणं अपेक्षित होतं व त्यानंतर त्यांची रवानगी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयातून इतर प्रशासकीय कार्यालयांमध्ये होणार होती. परंतु पूजा यांनी स्वतंत्र कक्षाची मागणी केल्यामुळे त्यांना पुणे जिल्हाधिकारी कार्यालयातील चौथ्या मजल्यावर एक स्वतंत्र कॅबिन उपलब्ध करून देण्यात आली.
मात्र पूजा यांनी ती नाकारली. या घडामोडीनंतर आपल्या I A S लेकीसाठी सेवानिवृत्त असलेले वडील दिलीप खेडकर यांनी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात स्वतः फिरून प्रशस्त केबिनचा शोध सुरू केला आणि व्ही I P सभागृह शोधून काढलं. परंतु थोड्याच दिवसात पूजा यांना व्ही I P cabin देखील नकोशी झाली अशी माहिती माध्यमांकडून बाहेर येत आहे. पुढे अठरा ते वीस जून या काळात पुण्याचे अप्पर जिल्हाधिकारी अजय मोरे हे काही शासकीय कामासाठी मुंबईत मंत्रालयात गेले होते. यावेळी पूजा यांनी मोरे यांची अँटी चेंबरमधील टेबल, खुर्च्या आणि सोफा बाहेर काढला आणि त्या जागी स्वतःचे कार्यालय थाटले. परंतु दोन दिवसांनी अजय मोरे जेव्हा कार्यालयात आल्यावर त्यांनी हा घडलेला प्रकार सगळा जिल्हाधिकाऱ्यांना सांगितला व त्यानंतर पूजा यांनी अँटी चेंबरमधील आपले सगळे सामान बाहेर काढलं आणि याबाबत कुठेही बोलू नका, अन्यथा माझी बदनामी होईल असं जिल्हाधिकाऱ्यांना मेसेज करून सांगितल्याची चर्चा देखील आहे. बरं, हे प्रकरण एवढंच नाही तर Pooja Khedkar या कार्यालयात येताना स्वतःच्या ऑडी कारवर अंबर दिवा लावून येत होत्या. या कारवर महाराष्ट्र शासन असेही लिहिण्यात आले होते. दरम्यान घडलेला सगळा प्रकार गंभीर असल्याने जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी महाराष्ट्र सरकारचे अप्पर मुख्य सचिव मंत्रालय यांना हा अहवाल पाठवला. या अहवालात Pooja Khedkar यांनी पुणे जिल्ह्यात रुजू होण्यापूर्वीच कार, निवासस्थान आणि शिपाई यांच्याबाबत केलेली मागणी, तसेच अटॅच बाथरूम नसलेली केबिन नाकारणे, सिनियर अधिकाऱ्यांच्या केबिनवर केलेला कब्जा या सगळ्या गोष्टी दिवसे यांनी या अहवालात नमूद केल्या होत्या. आणि I A S असल्याचा तोरा मिरवणाऱ्या पूजा यांची अखेर मंत्रालयातून बदली करण्यात आली. हे सगळे कारनामे उघड होत असतानाच पूजा यांच्या प्रशासकीय सेवेत प्रवेश करण्याच्या संशयास्पद घटनांमुळे नियुक्तीवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. कारण यू पी एस सी परीक्षेत आठशे एकवीस रँक मिळवणाऱ्या Pooja Khedkar यांना रँक कमी असल्यामुळे I A S म्हणून नियुक्ती नाकारण्यात आली होती. परंतु पूजा यांनी दृष्टीदोष असल्याचा प्रतिज्ञापत्र दाखल केले. त्यानंतर दिल्लीतील एम्स हॉस्पिटलमध्ये जुलै दोन हजार बावीस ते सप्टेंबर दोन हजार बावीस दरम्यान चार वेळा पूजा यांना वैद्यकीय तपासणी करण्यासाठी बोलावण्यात आले होतं, परंतु चारही वेळा त्यांनी जाणं टाळलं. याउलट एका खासगी रुग्णालयाचे मेडिकल प्रमाणपत्र पूजा यांनी सादर केले, परंतु युपीएससीने त्यावर हरकत घेत मेडिकल रिपोर्ट अमान्य केले आणि या विरोधात पूजा यांनी कॅट म्हणजेच सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनलमध्ये आपल्या निवडीला आव्हान दिलं. परंतु फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये अपंगत्व हक्क कायदा दोन हजार सोळा अंतर्गत पूजा यांनी प्रमाणपत्र सादर केलं आणि अजूनही ही केस कॅटमध्ये आहे. परंतु तरी देखील पूजा यांच्या I A S पदाच्या नियुक्तीला मंजुरी देण्यात आली अशी माहिती काही माध्यमांनी दिली आहे. दरम्यान पूजा यांच्या नियुक्तीबाबत आणखी एक प्रकरण समोर आलं आहे, ते म्हणजे Pooja Khedkar यांनी युपीएससी परीक्षा ओबीसी प्रवर्गातून दिली होती, ज्यासाठी वडिलांच्या वार्षिक आठ लाख रुपयाच्या उत्पन्नाची म्हणजेच नॉन क्रिमिनलची मर्यादा आहे. परंतु पूजा यांच्या वडिलांनी नुकतीच जी लोकसभा निवडणूक लढवली होती त्यावेळी निवडणूक आयोगाला चाळीस कोटींची संपत्ती असल्याचे जाहीर केले होते. याबाबत पुण्यातील आर टी I कार्यकर्ते विजय कुंभार यांनी या सर्व गोष्टी संशयास्पद आहेत असं म्हटलं आहे. त्यामुळे खेडकर बापलेकीच्या या अरेरावीला कुणाचं राजकीय पाठबळ आहे का असा प्रश्न विचारला जातोय. तसेच पुण्याहून वाशिमला बदली झालेल्या पूजा यांची सरकारी चौकशी होणार का, तसेच पूजा यांच्यावर सरकार नक्की काय कारवाई करणार हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.